नमस्कार. अ, आम्ही सर्व माळवाडी ग्रामस्थ येणाऱ्या अकरा ऑक्टोबर या दिवशी माळवाडीमध्ये श्री संत सावंता महाराज पादुका दर्शन सोहळा माळवाडीमध्ये संपन्न होतोय आणि त्याची तयारी करण्यासाठी आपल्याकडं या गावचे सुपुत्र हरिभक्त परायण अ, तुषार महाराज दुर्गुडे आणि आमचे मार्गदर्शक अ, वालेकर महाराज हे या ठिकाणी आलेले आहेत. माळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो आणि या कार्यक्रमाची रूपरेषा रूपरेषा अगोदर अ, तुषार महाराज दुर्गुडे यांनी सांगावी अशी मी त्यांना विनंती करतो.
रामकृष्ण हरी. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय नमः. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. उपस्थित आपण ज्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलो आहात, विश्वमाऊली ज्ञानोबारायांना सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि जन्म उत्सवाच्या निमित्ताने श्रीकृष्णाई लॉन्स केडगाव या ठिकाणी संपन्न होणारा बारा तेरा चौदा ऑक्टोबर असा तीन दिवसीय कीर्तन महोत्सव, भगवत भक्त संमेलन आणि त्याच्यासाठी संत शिरोमणी सावता महाराज श्री क्षेत्र आरण ते श्री क्षेत्र केडगाव असा सावता महाराजांचा पादुका आपण दर्शनासाठी आणताय. आणि विशेष करून आमच्या माळवाडी पडवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ग्रामस्थांनी पूर्ण अर्थसहाय्याची आणि उपलब्धता ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीने त्याचं काटेकोरपणे नियोजन आमच्या ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहामध्ये तो हातभार आणि केलेला आहे. मी माळवाडी ग्रामस्थांच्या वतीने माळवाडी गावचा सुपुत्र या नात्याने सावता महाराजांचा आम्ही येणाऱ्या अकरा ऑक्टोबर या दिवशी माळवाडी गावामध्ये उत्साहाने स्वागत करणार आहे. आम्हाला आनंद आहे, संत शिरोमणी सावता महाराजांच्या रूपाने, पादुकाच्या रूपाने महाराजच आमच्या गावाला येणार आहे. मग आज त्यावेळेस मी असं म्हणेल की धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीन गेला. आपण त्या सोहळ्याचे सगळे साक्षीदार आहोत. याची ध्येय याची डोळा असो. मी माझ्या माळवाडी पडवी ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना खऱ्या अर्थाने सर्वांना सावता महाराज आणि पादुका दर्शनासाठी सर्वांना आवाहन करतो. आपण सर्वांनी येत्या अकरा ऑक्टोबरला सायंकाळी नियोजित वेळेमध्ये जी वेळ ठरवून दिली जाईल त्या वेळेमध्ये ग्रामस्थांनी एकत्र यावं आणि सावता महाराजांचा आशीर्वाद आपण आपल्या ग्रामस्थांनी घ्यावा, पंचक्रोशीने घ्यावा असे सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
धन्य ते आरण रत्नाची ते खाण, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्या घरी. बरं का, सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची म्हणजे काही गोष्टी ह्या संकल्पित नसून घडणाऱ्या असतात आणि त्या गोष्टीसाठी निमित्त मात्र कुणीतरी असतं. दौंड तालुका आणि पंचक्रोशीमध्ये होऊ घातलेला हा एक दिमागदार सोहळा विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त हा जो सुवर्ण महोत्सव आहे, हा जो अट्टहास आहे, ही हा जो संत मेळा एकत्र करण्याची जी धडपड आहे, याच्यामध्ये किती लोकांनी सहभागी व्हावं, किती लोक भाग्यवान असतील, तसा तर आणि विचार आहे मनुष्याणाम सहस्रेषु कस्सित यदती सिद्धे, हजारामध्ये एखाद्याने त्याचा स्वीकार करावा. परंतु इथे असं घडतंय की ज्याला सांगितलंय ते स्वीकारतंय. माझ्या मनामध्ये संकल्प आला, माळवाडीमध्ये सावता बाबांनी यावं आणि सावता महाराजांचा येण्या जाण्याचा खर्च, त्यांचा जो संपूर्णपणे जो मान सन्मान आहे तो माळवाडीकरांना करांनी करावा, आणि ते सांगितल्याबद्दल शब्द स्वीकारला. खूप आनंदाची गोष्ट आहे. सर्वांनी मनस्वी स्वीकारल्याबद्दल, अंतःकरण स्वीकारल्याबद्दल. संतांचा विषय असा आहे, पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयात उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. ज्ञानराजांच्या मुळे सावता बाबा माळवाडीला येतात. हा एक विशेष मेसेज या परिसराला द्यायचा आहे. आणि पुढे होऊ घातलेल्या कार्यक्रमामध्ये सुद्धा माळवाडीकरांनी अगदी तीन चार दिवस घरचा कार्यक्रम असल्यासारखा वेळ द्यावा, ही मी त्यांना विनम्र प्रार्थना विनंती करील. जाता जाता सर्वात मोठा आणि महत्वाचा मेसेज तुम्हाला सांगायचा आहे तो असा, माळवाडी गावचे सुपुत्र आणि दौंड तालुक्यामध्ये एक तरुण तडफदार आणि अभ्यासपूर्ण विचारपूर्वक बोलणारे एक जबाबदार कीर्तनकार हरिभक्तीपरायण तुषार महाराज दुर्गुडे यांना या सप्ताहामध्ये जे काही अकरा कीर्तनकाराचे पुरस्कार होणार आहेत त्यापैकी एक मानाचा एक सन्मान या नात्याने आमच्या या आदिशक्ती मुक्ताई संचातर्फे हा पुस्का पुरस्कार जाहीर झालेला आहे एक तरुण कीर्तनकार म्हणून. तेव्हा निश्चितच मी त्यांचं अभिनंदन करील आणि ग्रामस्थांनाही सर्वांना धन्यवाद देईल की तुम्ही सक्रिय या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. रामकृष्ण हरी.